नमस्कार, आज आपण आलोय केसरी साहेबांच्या आणि अवी चौगले यांच्या प्लॉटवरती. आज हा चुकीचा एक प्रकार जे ज्यांनी जाणून बुजून केलेला आहे त्यांच्या प्लॉटवरती, कुणीतरी अज्ञात व्यक्तीने रात्री त्यांच्या प्लॉटवरती टू फोर डी मारून अ, असं नुकसान करण्या क- क- केलेलं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी सावध राहावे व ह्या पद्धतीनं शेती करणे हे काय, केळाची बाग कशी पिकवायची असते आणि त्याला काय कष्ट लागतात ते त्या मालकाला आणि वाटकऱ्यालाच माहिती असते. आणि जेणेकरून तुम्ही ईर्ष्या करायची जर असेल तर ह्या पद्धतीने ईर्ष्या न करता त्याच्यापेक्षा चांगलं पिकवीन किंवा दुसरं त्याला एखाद्या काय तर चुकीचा मार्ग असेल तर त्याला दोन कानपाडीत दिला असतं तरी चाललं असतं. पण ह्या पद्धतीनं जर पिकाचं नुकसान करत असेल तर हे एक फार मोठं दुःख मला तर झालंच आहे, कारण मी एक केळी बागायतदारच आहे. हे एक झाड जगवायला काय करावं लागतं हे संपूर्ण मला माहिती आहे. पण ह्या पद्धतीनं जे आता त्यांचे गडी पण आले तिथं, काय त्यांनी ह्या पद्धतीनं सर्वसाधारण एक किती झाडं पडल्यात?
एक शंभर पडले ते.
शंभर पडल्यात. शंभर पडल्यात म्हणजे टू फोर्टी जाणून बुजूनच मारून गेले कुणीतरी.
बहुतेक.
हा, आणि देवानं ह्या पद्धतीची बुद्धी कुणाला देऊ नये आणि शक्यतो महाराष्ट्र शासनाने याची जरा दखल घेऊन किंवा पंचनामा करून ह्या पद्धतीनं अं, ह्याचा विल्हेवाट लावावा व शेतकऱ्यांनी शक्यतो एकशे एक टक्का माझी अजून एक विनंती आहे की आपण टू फोर डी आपल्या रानामध्ये तणनाशक तर जवळ नव्याण्णव टक्के वापरू नये, पण त्यातनं काही अडचणी लेबरांची असल्यामुळं टू फोर डी तर हा प्रकार आपल्या रानामध्ये कुणीही टाळावं. कारण आजूबाजूच्या शेतकऱ्याला असू दे, कुठलेही ज्वारीचं पीक असू दे, केळीचं पीक असू दे, हरभऱ्याचं पीक असू दे, उतार्यावर परिणाम जे व्हायला लागले हे टू फोर डीमुळे व्हायला लागले आणि जेणेकरून तणनाशक वापरू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि परमेश्वर चरणी ही प्रार्थना करतो की लोकांना ह्या पद्धतीची बुद्धी देवानं देऊ नये आणि दुसऱ्याचं चांगलं जरी करता नाही आलं तर वाईट तर करू नये ही माझी इच्छा आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी सावध राहावं ही नम्र विनंती. ह्या पद्धतीनं असं झाडं सर्वसाधारण आज तीन चार दिवसामध्ये जरा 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 एक एक हात लावलं तर ते ओरडायला आले. मेथीची भाजी बघा, त्यांनी स्वतःसाठी घातलेली भाजी देखील करपायला चालू झाली आहे. आणि जी नाईनच्या जातीची जी रोपं आहेत, टू फोर डी ही जात इतकी घाण आहे की प्रत्येक शेतकऱ्याने अवॉइड केलं पाहिजे. माझी एक महाराष्ट्र शासनालाच बंदी आहे वाटते की कृषी अधिकाऱ्यांना एक मला सल्ला द्यायचा आहे की त्यांनी टू फोर डी वरती सर्वसाधारण बंदी घालावी व जेणेकरून ह्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं ही नम्र विनंती आहे. आणि त्याला काही तज्ज्ञ सल्ला, मी काय एवढा मोठा शेतकरी नाही आहे, पण ते स्वतः जे केळी बागायतदार आहेत ते स्वतः औषध दुकानदार आहेत, त्यांना देखील याची कल्पना आहे. पण ते टू फोर डी तीन वगैरे काय मारू शकत नाहीत, पण जाणून बुजून त्यांचं नुकसान करायचं म्हणूनच ह्या पद्धतीनं केलेलं आहे.